नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये जे आहे मोठी सुधारणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये, त्याच्या मागच्या महिन्यामध्ये कापसाला सध्या जर बघितलं तर जे आहे 7,000 रुपये बाजारभाव होता, काही ठिकाणी 6.5 होता. तर सध्या मात्र बाजारभाव 8,000च्या पुढे ढळलेले आहे. अत्यंत चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. बाजारभाव 8,000च्या पुढे गेलेले आहे. अकोलामध्ये जास्तीत जास्त 8,000च्या दरम्यान मार्केट, सरासरी जे आहे 7,500च्या दरम्यान मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढची बाजार समिती यामध्ये जर बघितलं तर अकोलामध्ये तुम्ही बघितले त्याप्रमाणे वरोरा खांडपामध्ये बघा 7,750 रुपये बाजारभाव या ठिकाणी सुद्धा आहे. या ठिकाणी जे आहे सरासरी मार्केट जर बघितलं तर 7,000 आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव 8,000च्या दरम्यानच सध्या आहे. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी एक दोन वाकलनला इतके बाजारभाव मिळत आहे. यानंतर नंतर बघा देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त 8,130 रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी 7,800 रुपये बाजारभाव आहे. म्हणजे याच रेंजमध्ये मार्केट आहे. कापसाचे बाजारभाव वाढलेले आहे. अत्यंत चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे.